लोकसभेच्या पराभवाची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याने गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांना सबुरीचा सल्ला दिला. तसेच लोकसभा निवडणुकीत शाह यांनी एकाला सबुरी तर दोघीही जागृत. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा येत आहे, त्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांना तिघांना सबुरीचा सल्ला मिळाला आहे. देवेंद्र यांना राजीनामा देण्याची काही गरज नाही. दिनांक नऊ रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथविधी संपल्यानंतर महाराष्ट्रात आल्यानंतर पत्रकार परिषदमध्ये मी किती अडकलो त्यातून रस्ता काढण्याची माझ्या किंमत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठा चमत्कार घडवण्याचे निर्देश दिले. तसेच दिल्लीमधून तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा असे अमित शाह यांनी फाउंडेशन सांगितले.
आज मी तुम्हाला एवढं नक्की सांगतो की मी ज्या दिवशी निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवशी कामाला लागलेलो आहे आणि आपल्याला कोणी कामापासून थांबवू शकत नाही. पूर्ण ताकदीने पुन्हा एकदा जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा झेंडा रोवत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. तुम्ही पण थांबू नका.